कुमठे येथे माजी हवालदार बिरप्पा नायकोडे यांच्या घरात श्री कृष्णजन्माष्टमी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी कॉलनीतील बहुसंख्य महिला उपस्थित होत्या. प्रथम श्रीकृष्ण यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांच्या मूर्तीस अभिषेक करण्यात आला. त्यानंतर नवीन भरजरी अंगरखा, टोपी, हार घालून मूर्तीस सजवण्यात आले. त्याआधी दहा वाजल्यापासूनच लक्ष्मी नागणसुरे हिने कृष्ण गाणी सादर करून वातावरण भक्तिमय बनवले. तिला साथ संगत सीता भोपळे यांनी केली. रात्री बारा वाजेपर्यंत कृष्णाची गाणी गायल्यानंतर कृष्ण जन्माध्यायाचे वाचन करण्यात आले. त्यानंतर बारा वाजता कृष्णाला पाळण्यात ठेवण्यात आले आणि नाव ठेवण्याचा कार्यक्रम झाला. यानंतर गुलाल टाकून मनोभावे सर्वांनी कन्हैयाचे दर्शन घेतले. प्रसाद म्हणून माखन, मिश्री आणि अभिषेक यांचे वाटप करण्यात आले. यावेळी सुशीला नायकुडे, रेणुका वठाडे रेणुका वठारे, अंबुबाई कुलकर्णी, प्रतिभा वनराव पाटील, स्वाती वनराव, बाळू नायकुडे, मंदाकिनी नायकुडे, कौसल्या नायकुडे, राणी मायनाळे, ओंकार, वैष्णवी प्रथमेशसह बालमंडळी उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.